नमस्कार.
नमस्कार.
मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडून आलेलो आहे, दीपक पाटील. आणि तुम्ही आपलं Jay Kisan Green India Technology कंपनीचे कांद्याला खत घेतलेलं होतं.
हो.
तर सर्वात प्रथम तुमचं पूर्ण नाव सांगा.
विश्वास ज्ञानदेव थोरात, मुक्काम पोस्ट पंचाळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
तर आजवरती आजची तारीख आहे तुमची 11/9/2024. तर आजच्या तारखेपर्यंत कांदे टिकलेले आहेत. आणि तुम्ही आपला संपर्क कसा झाला होता?
हे असंच जाहिरात पाहून असं.
म्हणजे तुम्ही युट्यूबवर जाहिरात पाहिली, Jay Kisan Green India Technology कंपनीला युट्यूबला व्हिडिओ असता, असे नवनवीन शेतकऱ्यांनी जे कांदे टिकाऊ कांदे काढलेले असतात, तर त्यांनी ते व्हिडिओ पाहिले आणि कांद्याला खूप दिवस कांदे टिकले आणि कांद्याला आवरेज चांगला निघाला. तर तुम्हाला काय प्रतिक्रिया देऊ शकता तुम्ही इतर शेतकरी बांधवांना?
काय खत चांगलं आहे बुवा तुमचं असं. खत चांगलं आहे.
तर कांद्याला वापरायला पाहाल का नको वापरायला पाहाल?
वापरायला पाहिजे असं.
कांद्याला आवरेज कसं काय निघाला तुमचा?
आवरेज 200 क्विंटल सरासरी एकरी.
200 क्विंटलचा आवरेज निघालेला आहे. आणि आजवरती जर जवळजवळ 200 क्विंटल कांदे, किती क्विंटल कांदे ते?
600 क्विंटल कांदे.
600 क्विंटल कांदे होते, त्याच्यातून आता 200 क्विंटल कांदे शिल्लक आहे, 400 क्विंटल विकत आलेले आहे.
शिल्लक. हा.
आणि मार्केटला कसे विकले गेलेले आहेत तुमचे कांदे?
2500 रुपयाच्या पुढे.
म्हणजे मार्केटला गेल्यानंतर कांदा हायेस्ट जातो का?
आतापर्यंत भाव. हा, आज 4000 रुपये गेला.
आज 4000 रुपये गेलेला आहे. तर बघू शकताय तुम्ही, हे कांद्याची ही जी क्वालिटी आहे, हे बघू शकताय कांद्याची क्वालिटी, कांद्याला कलर क्वालिटी साईज झालेली आहे. आणि कांद्याला जर बघितला तर डबल पत्ती माल आहे आणि एकदम चांगल्या क्वालिटीचा टणक माल आहे. आणि कांद्याला वजन कमी झालेलं नाही, सगळ्यात महत्वाचं म्हणजे वजनदार माल आहे. तर इतर शेतकरी बांधवांनी एकदा नक्की वापरा. चालू वर्षी जे उन्हाळी कांदे करायचे असतील तर 100% तुम्हाला रिपोर्ट चांगले येतील, कांद्याला ॲव्हरेज मिळेल. आणि Jay Kisan Green India Technology कंपनीचं खत तुम्ही वापरल्यानंतर इतर रोगप्रतिकारक शक्ती पण वाढते आणि दिवसेंदिवस आपण जे रासायनिक खत टाकतो त्याच्याने कांद्याची सडगाण जास्त होते. तसं बायोलॉजिकल वापरल्यानंतर कांद्याची सडगाण कमी होते, त्याच्यानंतर कांद्याला ॲव्हरेज चांगला मिळतो. आणि आम्ही जर आमचा तुम्ही सल्ला घेतला तर आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करू. तर त्याच्यासाठी Jay Kisan Green India कंपनीचे यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा. धन्यवाद.
धन्यवाद.
विश्वास.